अगं बाया बाया, काय ग राधे? अगं मी बाजाराला आहे खरी.
मग काय ग?
अगं माझं माटच राहिलं घरी.
अगं काय मावशी आहे की कोण आहे तू?
तर आता करायचं काय?
काय?
अगं बाया, अगं हो, सासूबाई इथे हाक मारून घेऊ का ग?
सासू आहे तुझी?
अगं हाय म्हणून हाक मारते, गेल्यानंतर कशाला हाक मारू?
मावशी ती कशी आहे ग?
हा, अगं आता ये तेव्हा बघ,
कशी आहे ती? अशी जाडी आहे की कशी आहे ग?
तिच्या नादाला जाऊ नको.
का ग?
अगं तिचा इकडे झोला तिकडे झोला,
म्हणजे काय असतं ग मावशी?
ह्या झोल्यात कांदे, ह्या झोल्यात बटाटे.
हा हो
हो
बघूया. हा हो हो.
नक्की ना ग? अहो सासूबाई, अहो सासूबाई, अहो झोपलात का काय? हो गेली कुठं पण? पोरांना आले
आले ग आले. अगं सुनबाई, साऱ्या पोरींना बाजाराला घेऊन निघालीस खरी, पण आता तुला सासूची आठवण पडली काय? येते रंगमंचावर येते आणि दाखवते तुला ह्या सासूचा दणका.
अग बाय अग बाय अग बाय, या मावशी विना तुम्हा करमत नाय, या सासू विना तुम्हा करमत नाय. अग बाय अग बाय अग बाय अग बाय अग बाय अग बाय, या सासू विना तुम्हा करमत नाय, या सासू विना तुम्हा करमत नाय. अग बाई राधी अग बाई राधी चल मग वादी, अग बाई राधी चल मग वादी, म्हातारणी बाई आणली या फांदी.
याची दाबीत होती मी पाय, याची दाबीत होती मी पाय. या
अगं बाई अगं बाई अगं बाई अगं बाई अगं बाई अगं बाई या सासू विना तुम्हा करमत नाही, या सासू विना तुम्हा करमत नाही.
ओ सासूबाई, दमलात की काय?
हो जमले.
अगं मी माझा माझे केस इंचून गेले सगळे ना.
अगं सुनबाय, अगं
काय ग झालंय?
हांडी कुठे विसरून गेली होती?
काय हानी हांडी काय?
हांडी, दुधाची हांडी.
अगं हांडी काय? अगं ह्या पोरीने हाक मारली, मी आले पटापटा.
हो, मग विसरूनच गेलीस ना, मग मी आलोय.
हो हो.
हा, खेळताय कुठे म्हणजे घरी.
अगं पोरं काय करतात आहे? कुठे ग? घर नक्की ना ग?
हो हो, दिलं दिलं.
अगं तुला काय खायला दिलंस ना? आता बरं झालंय. आता आता नाव घे बघू एक.
हा,
अगं काय ग
अगं मावशी, अगं तुझी सासू अजून तरणी आहे ग.
तरणी?
दही दूध बहुतेक हीच खाते वाटतं तुझी.
हो, रोज नेहमी.
अजून सासरा बघितलाच नाही तू.
मग
अगं सासरा मागूनच पळाला.
गेला हो, मागून गेला की दाखायला.
बाबू, अगं हाऊ बोबा मारतो.
हो आई नो, तुमची सून लय चावट आहे बाबा.
हो हो, चावट मध्ये जामच हुशार आहे.
अहो सासूबाई, एक गाणं म्हणा ना हो. हा अगं पोरीनो, गाण्यावर जरा नाचा.
हो अगं म्हातारीचा आवाज एवढा गोड आहे.
अगं एवढा गोड बघा तर, हे बघ लगेच बाई चालू आली.
याओ लाटावरी लाटा वाजते बदा बदा, याओ लाटावरी लाटा.
अहो काय हो सासूबाई, तो तुमच्या गाण्यावर काय नाचायला येत आहे काय?
हो
कसला आवाज काढला हो तुम्ही?
आवाजच कसा आमचा
मला काही समजलं नाही. काय पोटात गडबड नाही ना?
अगे मावशी,
नाही.
नाही असंच नाही.
अगे तुझी सासूबाई लय बाई नाचते हा.
बघितलीस ना,
मग म्हातारा हाड मजबूत आहे वाटतं अजून.
मजबूत आहे,
मग
जुन्यातला हाय त्या हालत.
अजून तोंडाळली नाही ती.
हॅलो, खास मावशीच्या सासूसाठी कैलासवासी भागाराम गोनबरे यांच्या स्मरणार्थ भालचंद्र अर्जुन गोनबरे यांच्याकडे दोनशे रुपयाचा पारितोषिक आलाय. प्रीतीप्रकाश गोनबरे यांच्याकडून शंभर रुपयाचा पारितोषिक आलाय. आणि त्याचप्रमाणे डॉक्टर अविनाश चंद्रकांत गोनबरे यांच्याकडून मावशीच्या सासूसाठी रोख पाचशे रुपयाचा पारितोषिक आलाय. आणि भैरवनाथ नमनाट्य मंडळ त्यांचे अत्यंत आभारी आहोत. धन्यवाद.
काय हो सासूबाई,
हा हॅलो, त्याचप्रमाणे सुनील रामचंद्र माचविले यांच्याकडून मावशीच्या सासूसाठी शंभर रुपयाचा पारितोषिक आलाय. आम्ही या सर्व बक्षीसांचे आभारी आहोत. धन्यवाद.
काय हो सासूबाई, काय हो कानात गुण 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 करताय?
हा बोला कोण काय तर काय
नेहमीच ते आपलं.
हो
हा अहो सासूबाई, कोणी नाही म्हणत तुम्हाला.
मग कोण बोलतोय?
हा मी कचऱ्याला पण म्हणत नाही, या पोरी म्हणतात तुला.
तुला येतो ना मग कुठं?
अहो हो ग,
हो आईनू, आज कसं वाटतंय तुम्हाला?
हो बोला, बरं वाटतंय.
बरं वाटतंय ना?
हो
ते
असं राहावा की.
अगं मावशी, काय अगं किती तू सासूचे हाल करतेस?
अगं बाय, आता झालं की नाही?
हो
आता जाणार की राहणार?
राहणार की जरा.
राहणार.
हो
एखादं नाव घे की.
ए मावशी, अगं एवढा या घाट हा म्हातारीला चढेल काय?
काय गुन्हा फाड आहे चालणारच.
अगं नाही चालली तर बघितलं हो. आता काय करायचं, जायचं ना ग?
तू विसरली रे हंडी मी घे बाई.
अगं जायचं खरं, पण या तुझ्या सासून काय आणलं ते काय सांगितलं की नाही? की आतमध्ये काय दारू आहे की काय आहे?
काय म्हणतात?
दूध आहे.
दूध आहे पातेलं की घट?
हो गट
घट घेतली?
हो, म्हैसूच आहे, घटच असणार.
अ, कापलावर होती ना का तू मग?
नाही.
मग पाण्यात होती?
हो, पाण्यात होती.
हे वाटलंच मला, हो की नाही?
हो हो.
आता पोरीनो, उशीर होतोय बाजाराला.
काय ग मावशी? चला हा पूर्ण बाजाराला.